केंचेवाडी येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय तुकाराम जाधव. केंचेवाडी तालुका चंदगड येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक तुकाराम आप्पा जाधव वय वर्ष ऐंशी यांचे बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आकस्मिक दुःखद निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय तुकाराम जाधव यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. त्यांचं शिक्षण जुनी दहावीपर्यंत झालं होतं. वर्तमानपत्र, धार्मिक व इतर पुस्तकं वाचनाची त्यांना आवड होती. ते सूरपेटी वाजवत असत तर सुंदर आवाजात भजनही म्हणत. त्यांच्या घरी भजनाची परंपरा पाहायला मिळते. समाजकारणाची त्यांना खूप आवड होती. सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. घरी येणाऱ्या सर्वांचं ते आदराने स्वागत करीत. अखेरपर्यंत ते निरोगी व निर्व्यसनी राहिले. जय हनुमान विकास सेवा संस्थेसाठी त्यांनी उल्लेखनीय असं चेअरमनपद सांभाळलं, तर श्रीदेव चव्हाटा दूध संस्थेसाठी ते अखेरपर्यंत चेअरमन पदावर कार्यरत होते. कुटुंबातील सर्वांना चांगले शिकवून सर्वांना स्वतःच्या पायावर उभं केलं. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना ते सन्मानाने वागवत असत. त्यांच्या अचानक जाण्याने गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांचं दिवस कार्य शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. ऋणनिर्देश. श्री तुकाराम आप्पा जाधव वय वर्ष ऐंशी यांचे बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आकस्मिक दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्र परिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा जाधव परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. पत्नी श्रीमती जनाबाई, मुले ज्ञानदेव जाधव, निवृत्ती जाधव, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत केंचेवाडी, संजय जाधव, राजू जाधव, सुना सौ शांता, सौ सरिता, सौ सुरेखा, सौ नम्रता, नातवंड सौ जयश्री यशवंत पाटील राहणार निटूर, सौ स्वप्नाली संतोष गावडे राहणार जेलुगडे, विशाल, सुशांत, सानिका, सायली, दीक्षा, समृद्धी, आर्यन, ओमकार, मुली सौ लीला पांडुरंग चौगले राहणार कानडी, सौ शीला जक्काप्पा वेनके राहणार उंबरवाडी, पणत्र शौर्या, श्रीदेव चव्हाटा दूध संस्था केंचेवाडी, जय हनुमान विकास सेवा संस्था केंचेवाडी, समस्त जाधव परिवार केंचेवाडी, तालुका चंदगड.